हॉटेल सावली ते निंबळक बायपास रस्त्याची अतिशय दुरावस्था झाली होती. त्यामुळे या ठिकाणी नेहमीच छोटे मोठे अपघात घडत असे. हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण व्हावा अशी मागणी वेळोवेळी नागरिकांकडून करण्यात येत होती. यासाठी पंचायत समितीचे माजी उपसभापती डॉक्टर दिलीप पवार यांनी देखील पुढाकार घेतला होता. परंतु मागणी करूनही रस्त्याचं काम सुरू होत नसल्यामुळे डॉक्टर दिलीप पवार यांनी चार जून रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाला रस्त्याचे काम लवकरात लवकर सुरू न झाल्यास रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. त्यानुसार आज डॉक्टर दिलीप पवार यांच्यासह निंबळक येथील ग्रामस्थ, व्यावसायिक यांनी एकत्र येत रास्ता रोको करण्याचं नियोजन सुरू केले असताना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने या सर्व नागरिकांना रास्ता रोको न करण्याची विनंती करण्यात आली. तसेच या रस्त्याचे काम मंजूर झाले असून एक कोटी रुपयांची तरतूद या कामासाठी करण्यात आली असून लवकरात लवकर काम पूर्ण करण्यात येईल असं लेखी आश्वासन या आंदोलकांना देण्यात आल्याने हे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले.
गेली अनेक वर्षापासून निंबळक बायपास चौक ते हॉटेल सावलीपर्यंतचा हा वादग्रस्त जो रस्त्याचा विषय होता, हा रस्ता कायमस्वरूपी खचलेला आणि खड्ड्यांचा तो अत्यंत भरलेला होता.
गेली सहा सात वर्षापासून निंबळक ग्रामस्थ आणि आम्ही या ठिकाणी विविध विभागांकडे तसेच जिल्हाधिकारी कार्यालयांकडे याचा पाठपुरावा करत होतो, परंतु या रस्त्यावर निधीची कुठलीही तरतूद होत नव्हती. मागील पंधरा दिवसापूर्वी आम्ही या ठिकाणी रस्ता रोको करण्याचा इशारा दिला होता आणि हे निवेदन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, या सर्वांना दिलं होतं. आज रस्ता रोको आंदोलनाची वेळ होती आणि आजच्या ह्या दिवशी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने आम्हाला रस्ता रोको करण्यापासून त्यांनी परावृत्त केलं. काल संध्याकाळपर्यंत त्यांनी आम्हाला या ठिकाणी सूचना दिली की या संबंधित कामावर विशेष अर्थसंकल्पीय तरतूद होऊन एक कोटी रुपयांची तरतूद झाली आहे. येत्या दोन ते अडीच महिन्यामध्ये या रस्त्याचं संपूर्ण काम या ठिकाणी होईल आणि या सर्व अधिकाऱ्यांचे, सर्व निंबळक ग्रामस्थांचे ज्यांनी या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं, मी या ठिकाणी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि विशेष करून डोंगरे साहेब आणि चव्हाण साहेब या दोन्ही अधिकाऱ्यांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो. या दोघांना खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सावली हॉटेल ते बायपास पर्यंत हा गेले दोन तीन वर्षापासून रस्ता खराब होता. निंबळक, किसळ, खारेकर्जुना, भाळवणी सगळ्या रात्री बारा रा- अकरा रात्री कामगार लोकांना त्रास होत होता. त्यासाठी डॉक्टरनी आम्ही आमचे बीडी कोतकर, ग्रामपंचायत सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलं. पालवे साहेबांनी केलं, डोंगरे साहेबांनी केलं, चव्हाण साहेबांनी केलं आणि ते निंबळकर एम I D शिवालीनी केलं, पी एस आयनी केलं. त्या आम्ही निंबळकर ग्रामस्थांच्या त्यांचे आभार मानतो.
निंबळक बायपास चौक आहे हा. हे शिवतीर्थ हॉटेलच्या समोर आहे ना, जे खड्डे झालेले आहेत तिथे अ, जे हॉटेल आहे, जे व्यावसायिक लोक आहेत ना, तर अ, धूळ वगैरे जास्त येते, कस्टमर बसत नाहीत आणि अ, गाड्या वगैरे ट्रॅफिक जाम होतो, म्हणजे कंटिन्यू ट्रॅफिक जाम असते इथे, ऍक्सिडेंट होतात छोटे मोठे.
हा निंबळक बायपास चौक आहे. उपसरपंच हॉटेल आहे, इथे शिवसेना शिवसेनेचं हॉटेल आहे. इथं हा रोड एकदम अ, गेले अ, चार पाच वर्ष खूप खराब आहे. त्याचं काम बांधकाम खूप अ, गलिच्छ प्रकारे झालेलं आहे. इथं खूप गर्दी होत असते संध्याकाळच्या टायमाला, आमच्या धंद्यावर परिणाम होतो, कस्टमर वगैरे नाराज आहे खूप आमचे, धूळ वगैरे येत असते, त्याच्यामुळे आमचे मटेरियल पण खराब होतं. तर अ, सरकारला अशी विनंती, हे लवकरात लवकर याच्यात काम करून घ्यावे, नाही तर आम्ही आंदोलन अ, बसणार याच्यावर.
आज या ठिकाणी बायपास ते एम I D C हे अंतर जवळजवळ पाचशे मीटरचं आहे. या पाचशे मीटरचं अंतर अंतर अशा प- याच्यात प- पडलेलं आहे की जर एम I D C रस्त्याचं काम करत नाही आणि बायपासवाले सुद्धा करत नाहीत आणि या ठिकाणी गुडघे इतकाले तर कमरा इतकाले खड्डे पडलेले आहेत. आणि ही समस्या आज नाहीये, ही समस्या गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून आहे. या रस्त्याला कोणीच वाली नाहीये. तर आम्ही एक दिवस काय करणार, मग जेसीबी आणून रस्त्याला आहे ना नाली काढून टाकू. जर का शासन हा रस्ता करत नसेल तर शासनाला या रस्त्याची आवश्यकता नाहीये असं समजून आमच्या शेत्या गेल्या याचे कुठलेही मोबदले मिळाले नाही, तरी आम्ही रस्त्या रस्त्याला परवानगी देतो की बाबा मोठा रस्ता करा, चांगला करा. या रस्त्यावर इतकी ट्रॅफिक आहे की माणसाला माणूस खेटून चाललं, गाडीला गा- गाड्या खेटून चालल्यात. मग हा रस्त्याला वाली वाली कोण आहे? ही समस्या फार मोठी आहे. एमआयडीसी कडे गेलं तर एमआयडीसी फक्त निवेदन घेतात, गव्हर्नमेंटकडे, सरकारकडे गेलं तर ते फक्त निवेदन घेतात आणि गप्प बसतात. हे गेल्या पाच दहा वर्षापासून चालू आहे. जिल्हा परिषद ज्यावेळेस काम करते, बायपास पासून निंबळककडेच करतो, एम I D C Savali hotel पासून एम I D C मध्येच करतो. मग हा रस्ता आहे का नाही नकाशामध्ये, ही शासनाला मग विनंती आहे का बाबा नसेल तर मग आम्ही आमची शेती करतो उकरून.
यावेळी डॉक्टर दिलीप पवार, शिवसेना शाखा प्रमुख बी डी कोतकर, सोमनाथ खादवे, दत्तापा कोतकर, युवा सेनेचे विकास घोलप, संदीप कोतकर, बाळकृष्ण कोतकर, गणेश कुराडे, मुकेश मोरे, विजय निमसे, भरत शेळके, जान महमद, सुनील निमसे, रवी पवार, छबुराव गायकवाड, संदीप कोतकर यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.